नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या महिन्यामध्ये 29 मार्चला येणाऱ्या शनी अमावस्येला कोणत्या पाच राशींचा सुवर्णकाळ सुरू होतोय आणि शनी अमावस्येचा कालावधी काय असेल, तसेच सूर्यग्रहणाचा देखील याच दिवशी महादुर्लभ असा योगायोग सुरू होत आहे, तर कोणत्या राशींवरती शुभ परिणाम होईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. 29 मार्चला शनी अमावस्या आहे. सूर्यग्रहणाचा देखील महादुर्लभ असा योगायोग होत आहे. आता या पाच राशींचा सुवर्णकाळ असा सुरू होतोय. पैसा स्वतःहून चालून येणार आहे. hindu धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूपच महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या तिथी विशेष मानली जाते. यंदा ही shani amavsya शनिवारी 29 तारखेला येत आहे. भगवान शिव आणि shanidev यांची या दिवशी विशेष अशी पूजा केली जाते. शनिदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करतात. शनी अमावस्येचा दिवस खूपच खास असतो. या दिवशी सुमारे 2.5 वर्षांनी शनिग्रह आपली राशी बदलणार आहेत. सूर्यग्रहणही 29 मार्चलाच आहे. त्यामुळे पाच राशींचे सोन्याचे दिवस सुरू होणार आहेत. वैदिक पंचांगानुसार शनी अमावस्या तिथीची सुरुवात 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:55 सुरू होणार असून समाप्तीही 29 मार्चला दुपारी 4:27 होणार आहे. उदय तिथीनुसार शनिवारी 29 मार्च रोजी अमावस्या असेल. ही तिथी शनिवारी येत असल्याने तिला shani amavsya असे म्हटले गेले आहे. याचा 12 राशीवर वेगवेगळा असा प्रभाव पडेल. सूर्यग्रहण आणि shani amavsya या दोन्ही महासंयोगामुळे या पाच राशीला सोन्याचे दिवस कसे येणार आहेत आणि त्या कोणत्या राशी आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. यापैकी पहिली भाग्यशाली रास आहे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. तुमच्यावर शनीची विशेष अशी कृपा असू शकते. घरात आनंदाचे वातावरण राहील, सुखशांती राहील. शिवरुद्राभिषेक करणे तुमच्यासाठी फलदायी राहील. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. स्वतःवर विश्वास ठेवणे फलदायी ठरू शकते. त्यानंतरची रास आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांसाठी देखील खूप चांगला काळ सुरू होणार आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. व्यवसायात आणि नोकरीत बढतीची शक्यता आहे. स्थानिकांसाठी काळ चांगला राहील. परस्पर प्रेम वाढेल. घरात शांततेचे वातावरण राहील. महामृत्युंजय मंत्राचा देखील जप अत्यंत फलदायी ठरू शकतो. शनिदेवाचा विशेष असा आशीर्वाद मिळू शकतो. यानंतरची राशी आहे सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच चांगला राहील. शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी शनिवारी काळ्या वस्तूंचे तुम्ही दान करू शकता. संपूर्ण उडीद दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. व्यवसाय वाढवण्याचा विचार कराल. नोकरदार लोकांसाठी हा काळ चांगला असेल. यानंतरची रास आहे धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या लोकांसाठी शनीचा राशी बदल लाभदायक ठरेल. शनिदेवाची तुमच्यावर विशेष कृपा असू शकते. शनी अमावस्येचा दिवस चांगला ठरू शकतो. मुंग्यांना साखर किंवा मीठ खाऊ घालणे शुभ राहील. जीवनातील सर्व समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. यानंतरची रास आहे कुंभरास. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांसाठी देखील शनी अमावस्येचा दिवस खूपच लाभदायक ठरेल. तुम्ही विचार करत असलेले काम आता पूर्ण होईल. नोकरीच्या ठिकाणी बढतीची चर्चा होऊ शकते. पदोन्नतीची विशेष शक्यता आहे. संपत्तीत देखील वाढ होईल. सहकार्याचे सहकार्य लाभेल. नीलम रत्न धारण करणे तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकते. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार या पाच राशींचे सोन्याचे दिवस नक्कीच सुरू होतील. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.